नमस्कार शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांनी कलिंगड पिकाची लागवड केलेली आहे. तर त्याच्या फळवाढीसाठी कोणकोणती खते व औषधे यांची फवारणी करावी लागेल, जेणेकरून आपले कलिंगड पिकापासून मोठ्या प्रमाणात उत्पादन निघून आपली ही एक शेती परवडणारी शेती ठरू शकेल. तर आज आपण कलिंगड फळ फुगवण्यासाठी काय काय केले तर आपले फळ हे योग्य रीतीने साईज होऊन ते बाजारात चांगल्या प्रतीने विकून आपल्याला त्यातून मोठ्या प्रमाणात फायदा होईल. एक लक्षात घ्या, तुम्ही जेव्हा कलिंगड लागवड करता त्यावेळेसच आपण जेव्हा कलिंगड बेडवरती त्याची लागवड करतो त्याच्या आधीच खतांचे नियोजन करणे खूप फायद्याचे ठरते. त्यात आपण सेंद्रिय खतांचा वापर या ठिकाणी जास्तीत जास्त करावायचा आहे. त्यासाठी चांगले कुजलेले शेणखत आपण शेतात टाकून मशागत करून किंवा बेडमध्ये टाकून कलिंगड पिकाची लागवड या ठिकाणी सहज करू शकतो. मित्रांनो, तुमचे पीक हे साधारणपणे सत्तर ते पंच्याहत्तर दिवसांचे झालेले असेल तर तुम्हाला कलिंगड फळाचे वजन साधारणपणे पाच ते सहा किलोपर्यंत वाढवायचे आहे. तर आपण या ठिकाणी टनाचा विचार केला तर तो पण या ठिकाणी वाढू शकतो. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पुरेपूर माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा, जेणेकरून आपल्याला सर्व माहिती एकाच व्हिडिओमध्ये समजेल. सध्याच्या स्थितीमध्ये तुमचं पीक हे पंच्याहत्तर दिवसांच्या वरती गेलेले असेल आणि तुम्हाला वजन वाढवायचे आहे तर तुम्हाला एक काम करावेच लागेल. हे काम केल्यावर आपल्या टरबुजाचे वजन हे साधारणपणे तीनशे ते साडेतीनशे ग्रॅमपर्यंत वाढणार आहे. तर आपण त्याच्यासाठी तेरा झिरो पंचेचाळीस हे खत ड्रीपद्वारे सोडावायचे आहे, जेणेकरून आपल्याला या खतातून नायट्रोजन आणि पोटॅश हे घटक मिळतील. नायट्रोजन मिळाल्याने झाडाची वाढ होऊन शेंडा खूप जोमाने वाढतो आणि तो हिरवागार राहतो. पोटॅशमुळे काय होते, फळाचे वजन हे खूप वाढण्यास मदत होतो. त्याचबरोबर नायट्रोजन तेरा झिरो पंचेचाळीस सोडत असताना त्याचे प्रमाण हे पाच ते सहा किलो दोनशे लिटर पाण्यासाठी सोडलेच गेले पाहिजे. किंवा तुम्ही पोटॅशियम मॅग्नेशियम सल्फेट या नावाने खते मिळतात ते पण तुम्ही सहज ड्रीपद्वारे सोडू शकता. यांचा पण रिझल्ट खूप बेस्ट आहे. त्यानंतर आपण झिरो झिरो पं पन्नास हे पण खत सोडू शकतो. त्यामध्ये पण पोटॅश असल्याने फळाचे वजन वाढण्यास खूप फायदा होतो. त्याचबरोबर मी तुम्हाला सांगितले होते की फळाचे वजन हे तीनशे ते साडेतीनशे ग्रॅमपर्यंत वाढवायचे आहे, तर ते या ठिकाणी पॉसिबल आहे. त्यासाठी मार्केटमधून प्रोगिब एजी सुमिटोक नावाची कंपनीचे असून त्यामध्ये प्रमुख घटक म्हणजे जेब्रिलिक ॲसिड चाळीस टक्के हा घटक आहे. ही पुडी अडीच ग्रॅमची असते. साधारणपणे हे घेऊन एक एकरासाठी तीन ते चार पॅकेट घ्यावे लागतील. मित्रांनो, यामध्ये हार्मोन असल्यामुळे याचा वापर अति करू नका. शक्य असेल तेवढाच वापर तुम्ही या ठिकाणी करू शकता.
परंतु तुम्ही एका एकरासाठी तीन ते चार पॅकेट सहज वापरू शकता. साधारणपणे साडेसात ग्रॅम हे दोनशे लिटर पाण्यासाठी तुम्ही हे घेतले गेलेच पाहिजे. तर आपल्या कलिंगडाचे वजन वाढण्यासाठी प्रोजेक्ट एजी खूप मदत करते. तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला दिलेली माहिती समजलेली असेल. अशा नवीन नवीन माहितीसाठी शेतकरी मित्र चॅनलला जर सबस्क्राईब केलेले नसेल तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट्स करा. मित्रांनो, धन्यवाद.